नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हा आहे अथर्व.
हाय
अथर्व ऐका सगळ्यांना.
हाय
ही आहे आरवी. आरवी हाय का सगळ्यांना?
हाय.
चला, आज काय बनवणार आहेत रे तुम्ही?
घर
काय बनवणार आहात?
घर.
घर.
हा, ते पण स्ट्रॉ स्टिक्सनी.
अरे वा, किती ना मला दाखव, सगळ्यांना दाखव बरं. किती स्ट्रिक्स आहेत तुमच्याकडे?
हजार पीसेस.
हजार पीस आहेत हे. अरे बापरे. आणि याच्यापासून तुम्ही आता घर बनवणार?
यस.
दाखवा बरं सगळ्यांना म्हणून पटापट. दोघांनी घर बनवायला घेतलं आहे आणि छान घर बनवणार आहेत बोलतायत. हा अथर्व तो त्याच्या आयडियाने, त्याच्या कल्पकतेने आता एक छान घर बनवणार आहे. तुम्हाला जवळून दाखवतो त्यांची घर बनवण्याची कला कशी आहे. हे बघा, या प्लास्टिकच्या स्टिक आहेत ज्या आम्ही ॲमेझॉनवरून मागवल्या होत्या. बहुतेक त्या पाचशे ते पाचशे पाचशे स्ट्रिक्स असतात. त्याचा तो बॉक्ससुद्धा इथे आहे. हा आहे. लहान मुलांना, लहान मुलांच्या कल्पनेला वाव दिला पाहिजे. त्यांना जी कला आवडते त्यास आपण प्रोत्साहन दिला पाहिजे. आणि दोघांनी घर बनवण्याची तयारी त्यांची आता सुरू झाली आहे. आरवी, अथर्व तो कितवीला आहे बाळा?
तिसरी.
तिसरीला. कोणत्या शाळेत आहे रे?
Archana English medium school.
English medium school. Aarvi तू कितवीला आहे?
Senior K G.
Senior K जीला. तुला शाळेत जायला आवडतं? आज रविवार आहे, संडे हॉलिडे, सुट्टी आज. आणि सुट्टीचा आनंद घेताना अथर्व आरवी. हे हे काय बनवते बाळा तू?
घरचा घरची आता डिझाईन बनवत आहे.
घरची डिझाईन त्याची सुरू आहे.
तुला हे कोणी शिकवलं बाळा?
हे मी स्वतःच करतोय.
तू स्वतःच बनवतो?
हा.
बघा, मी म्हटलं की मुलांच्या कल्पनेला वाव दिला पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि दोघे बहीण भाऊ छानपैकी घर बनवण्याची तयारी करत आहेत आणि सुरुवातसुद्धा त्यांनी केलेली आहे. आणि हा एक बावला आहे, हा बघा, हे त्याचं डोकं, हे दोन हात आणि हे दोन पाय. हे मुलं टी व्हीवर पुस्तकामध्ये पाहून बऱ्याच गोष्टी शिकत असतात आणि निसर्गतः त्यांना कल्पना शक्ती ही मिळत असते, देणगी असते ती निसर्गाची.
दादू मी छत बनवलाय.
आणि आरवीनी घरासाठी छत बनवलेलं आहे. माप घेऊन बघते ती,
अरे मी असं दिसतोय यार. तर तर मग आता मी याचा रूप बनवणार आहे वरचा.
रूट बनवणार आहे का? रूप रूप बनवणार आहे, छत बनवणार आहे आता तो
आता पण त्याच्या पहिले एंट्री करण्यासाठी दरवाजा.
दरवाजा. ओके,
अरवी छत मी बन छत मी बनवणार आहे. ठीक आहे. आणि तुझ्यासाठी इथे ना बनवायला आहे हा.
घर बनवण्याचं काम जोरात सुरू आहे आणि त्यांनी छतावरती सुद्धा एक खिडकी बनवली आहे, एक गोल आकाराची. आणि दुसऱ्या साईडचं काम त्यांचं सुरू आहे. मी तुम्हाला जवळून दाखवतो. हे काय बाळ आहे?
इथे खिडकी लावली आणि भिंतीचं काम सुरू झालंय.
हे ही पण खिडकी आहे का? स्क्वेअर
यस
स्क्वेअर शेपची.
यस.
दोघांचं काम हे चालू आहे.
छोटे छोटे मिस्टेक होतात म्हणून मी ते स्ट्रॉ स्टिक हटवतो त्याच्यावर.
ओके
आणि आरवी तिथे एक मोठा झाड बनवत आहे
ओके.
जो ती घराच्या बाहेर लावणार आहे.
हम्म. आरवी इकडे बघ. हम्म.
गॅलरी बनवत आहे
अच्छा,
ज्याच्यामधून मस्तपैकी हवा.
हे झाड बनवले त्यांनी. हे त्यांचं झाड आहे, हे घराजवळ आहे. बघा, लहान मुलं छोट्या छोट्या गोष्टींचं निरीक्षण करत असतात. घराजवळ झाड असावं, झाड झाडे लावा जीवन जगवा, हा संदेश त्यांनी आपल्या सर्वांना दिलेला आहे.
आरवी तर सूर्याला त्याची हाईट जराशी वाढव.
हे झाड आहे <laughs> ग्रीन कलरचं आणि हे झाडाचं खोड आहे.
आणि हे सूर्य आहे.
हे झाडाचं खोड आहे.
थांब मी काय बनवते. सूर्याला दे ना, मी त्याला.
ए, घराजवळ तुम्ही झाड का लावलं रे? काय काय आहे त्याच्या मागे? झाड लावल्याने काय होतं घराजवळ?
झाड लावल्याने ऑक्सिजन वाढतो, नेचर पण वाढतो, पण झाडांच्या बिना आपण पण नाही राहू शकत, कारण की झाडला लागते एअर आणि आणि एक सायकल होते, त्या सायकलनी सायंटिफिकली म्हणजे झाड घेतो एअर आणि एअरने ऑक्सिजन तयार होऊन जातो आणि तो ऑक्सिजन आपण घेतो आणि त्याच्यामुळेच आपण जिवंत राहतो.
हा हा अच्छा, त्यांनी झाडाचं महत्त्व सांगितले थोडक्यात. आणि आरवीनी इथे सूर्य बनवलेला आहे. हा बघा सूर्य, ब्ल्यू कलर, आपला येलो कलरचा
इथे वरती सूर्य टांगला.
हा सूर्य आहे. सूर्योदय झालेला आहे त्यांच्याकडे.
फायनली आपलं अथर्व आणि आरवीचं घर तयार झालेलं आहे. हे बघा, हे झाड, झाडावरती आहे झोका, झू झू झोपाळा.
आणि त्याच्यावर मुलगी बसले.
आणि त्या झोपाळ्यावर एक मुलगी बसलेली आहे, गोड मुलगी आरवी सारखी. आणि हा फायनली घर झाले बघा कसं बनवलेलं आहे. हा ग्रे आहे, हा ग्रे गॅलरीत बसलेला आहे, मस्तपैकी गारगार हवा खात आहे. हे घर, घराचा दरवाजा बघा, हा ओपन होतो आणि क्लोज पण होतोय.
क्लोज पण होतो.
घरावर आहे त्यांच्या सूर्य. आणि
आणि आजकाल का?
हा घर तयार झालेला आहे त्यांचा. बघा, मी तुम्हाला चारी बाजूनी घर दाखवतोय त्यांचा. हा घर आहे त्यांचा. कसं वाटलं घर? घर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि हो, आमची व्हिडिओ शेअरसुद्धा करा.